नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule शहरातील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारकाजवळ भीमा कोरेगाव दोनशे सातवा शौर्य दिवस निमित्ताने भीमा कोरेगाव विजय स्तंभाची प्रतिकृती उभारून मानवंदना देण्यात आली. यावेळी महार रेजिमेंट माजी सैनिकांच्या वतीने व आंबेडकरी समाजातर्फे मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी महार रेजिमेंट मा माजी सैनिकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ मानवंदना देण्यात आली. यावेळी ज्येष्ठ दलित नेते दिलीप साळवे, आनंद लोंढे, राज चव्हाण, ॲडव्होकेट संतोष जाधव, कल्याण गरुड, किरण गायकवाड, भीमराव बोरसे, रवींद्र नगरा नगराळे, कुंदन खरात, एस यू तायडे, देविदास जगताप, समाधान बैसाने, सागर मोहिते आणि आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजाला वेळ द्या आता.
जय महार. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगाव दोनशे सातवा वर्धापन दिवस, विजय दिवस, उत्सव दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मध्यवर्ती समितीच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात एस सिद्धी माजी सैनिक सेवा संघ Dhule व नंदुरबार जिल्हा महारेजिमेंटचे माजी सैनिक ऑनररी कप्तानपासून तर शिपाई रँकपर्यंत या ठिकाणी उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य असा महारेजिमेंटचा माजी सैनिकांच्या वतीने भीमा कोरेगाव स्तंभाला मानवंदना परेड, महारेजिमेंटचा रेजिमेंट फ्लॅग या ठिकाणी चढवण्यात आला. मानवंदना देऊन महारेजिमेंट की जय, बाबासाहेब आंबेडकरांकी जय, शिवाजी महाराजांचा जय आणि भारत माता की जय असे देशभक्ती वातावरणात आजचा भीमा कोरेगाव विजय दिवस, शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय महार. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगाव दोनशे सातवा वर्धापन दिवस, विजय दिवस, उत्सव दिवस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मध्यवर्ती समितीच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात एस सिद्धी माजी सैनिक सेवा संघ Dhule व नंदुरबार जिल्हा महारेजिमेंटचे माजी सैनिक ऑनररी कप्तानपासून तर शिपाई रँकपर्यंत या ठिकाणी उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे या वर्षी सुद्धा भव्य दिव्य असा महारेजिमेंटचा माजी सैनिकांच्या वतीने भीमा कोरेगाव स्तंभाला मानवंदना परेड, महारेजिमेंटचा रेजिमेंट फ्लॅग या ठिकाणी चढवण्यात आला. मानवंदना देऊन महारेजिमेंट की जय, बाबासाहेब आंबेडकरां की जय, शिवाजी महाराजांचा जय आणि भारत माता की जय असे देशभक्ती वातावरणात आजचा भीमा कोरेगाव विजय दिवस, शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.